गणपती बाप्पा जवळ आले तर गणपती बाप्पांना जे आवडणारा प्रसाद म्हणजे मोदक, उकडपिठीचं मोदक. तर आज आपण मस्त असं उकडपिठाचं मोदक कसे बनवायचे आहेत अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने बघणार आहोत.
आता आपण मोदकाची चव बनवून घेऊया किंवा सारण बनवून घेऊया मोदकासाठी. तर इथे मी दोनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे, एक नारळ खोवून असं छानपैकी खिसून घेतलेला आहे. इथे ठेवलेली आहे कढई. कढईमध्ये मी एक चमचा टाकत आहे तूप. तूप टाकल्याने काय होईल, खाली अजिबात आपलं जो सारण असतो किंवा चव असते, तुम्ही जे काय खोबऱ्याचं चव किंवा काय म्हणत असाल मोदकांची, ती खाली लागणार नाही. आता आपलं तूप चांगलं वितळलंय तोपर्यंत इथे गूळ आपण टाकून घेऊया आणि गूळ वितळून घ्यायचं आहे. आपल्याला पाक करायचा नाही, फक्त असं वितळवून घ्यायचं आहे. इथे पहा मस्त असं झालेलं आहे, गूळ वितळलेलं आहे आपलं. ह्यामध्ये आता आपण टाकून घेणार आहोत चव, पण अजून एखाद दुसरं खडा दिसतोय तोपर्यंत थोडंसं अजून वितळून द्यायचं आहे गूळ, कारण गूळ गॅसची फ्लेम ठेवायची आहे एकदम कमी, म्हणजे ते अजिबात लागणार नाही. आणि आपण तूप लाग टाकल्यामुळे, साजूक तूप टाकल्यामुळे खूप छान पण वास येतोय त्याला. इथे पहा पूर्ण असं गूळ वितळलेला आहे. आता आपण टाकणार आहोत त्यामध्ये खोबरं, जे आपण खोबरं किसून ठेवलेलं आहे ते ह्यामध्ये टाकून देणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. आपल्याला एक नारळ मीडियम साईजमध्ये असेल जर, तर आपलं दोनशे ग्रॅम गूळ भरपूर होतो. पण नारळाच्या साईजप्रमाणे सुद्धा तुमचं गुळाची प्रमाण तुम्ही ठरवू शकता, कारण की जर नारळ मोठं असेल तर थोडं जास्त लागू शकतो, छोटं असेल तर तुम्हाला कमी लागू शकतो. आता इथे गूळ चांगलं मिक्स होतोय तोपर्यंत व्यवस्थित हे शिजवून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये आता आपण टाकणार आहोत ड्रायफ्रूट टाकणार आहोत. जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट टाका, नाही टाकलं तरी काही हरकत नाही, पण ड्रायफ्रूट टाकल्यावरती खूप छान चव येते. मी इथे काजूचे काजू घेतले, मनुका चारोळे घेतलेले आहेत, असे तुकडे करून घेते मी, त्याच्याने चव खूप छान येते. माझ्या मुलांना घरामध्ये आमच्या अशा पद्धतीने आवडतो, त्यामुळे मी अशाच पद्धतीने मोदकांचं जेव्हा आपण सारण किंवा चव बनवते तेव्हा अशीच बनवते. तुम्ही सुद्धा नक्की अशी बनवून पहा आणि कमेंट्समध्ये सांगा तुमची चव किंवा मोदकाची सारण कसं झालं होतं ते. तर आता इथे असं छानपैकी झालेलं आहे, पण ह्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत वेलचीपूड. ही साठवणीची वेलचीपूड आहे, त्याची तुम्हाला लिंक देणार आहे. खूप छान होते साठवणीची, म्हणजे साठवून ठेवलेली दोन महिने साठवून आणि एकही साल न फुकट घालवता वेलचीचं आपण बनवलेली ही पूड आहे घरच्या घरी.
तर आता ही व्यवस्थित थोडं शिजवून द्यायचं आहे दोन मिनिटासाठी. इथे पहा, जे गुळाने स्वतःचं पाणी किंवा कां खोबऱ्याने सुद्धा स्वतःचं जे काही पाणी होतं म्हणजे ते ऑब्झर्व करायला तया होत आहे, ऑब्झर्व होत आहे. मस्त असं सुट्टं सुट्टं होत आहे. पहा, आपलं चिकट अजिबात झालेलं नाही सारण. हे सुट्टं असलं की मोदकामध्ये भरताना, मोदकात लाडूच्या लाडूमध्ये भरताना आपल्याला सारण सारण भरताना अजिबात त्रास होत नाही. असं सुट्टं व्हायला पाहिजे व्यवस्थित असं. अजून थोडंसं अगदी एखाद मिनटं हे व्यवस्थित शिजलं की आपण गॅस बंद करून घेणार आहोत. इथे पहा, रंग पण मस्त आलेला आहे आणि अगदी सुट्टं सुट्टं झालेलं आहे. पहा, कुठेही लागलेलं नाही.
आता मोदकची उकड काढण्यासाठी आपण इथे एक पातेलं ठेवलेलं आहे. ते पातेल्याचा गॅस चालू करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मी एक ग्लास पाणी ओतून घेणार आहे आणि जितकं ग्लास पाणी तितकंच आपल्याला पीठ घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच अंदाजाने घ्यायचं. एका ग्लासचा जर अंदाज असेल म्हणजे पिठाचा तुमचा, त्याप्रमाणे एका ग्लासचं पाणी घ्यायचं आणि ते छानपैकी उकळून द्यायचं आहे. आणि चवीपुरतं मीठ टाकणार आहोत त्याच्यामध्ये. आणि मोदक मोडायला नको म्हणून छान सुंदर वास यायला हवाय म्हणून त्यामध्ये आपण टाकणार आहोत इथे एक चमचा तूप, साजूक तूप टाकलेलं आहे. हे छान उकळून घ्यायचं आहे. आणि इथे पिठाचा वापर करताना छान वासवाला जर पीठ वापरलं ना तर खूप सुंदर मोदक तुमचे येत होतात. तर आता इथे पाणी छान उकळले तर मी एक ग्लासच इथे पिठाचं टाकणार आहे, जे मी तां आंबेमोहर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, जे बाजारामध्ये रेडीमेडसुद्धा तुम्हाला मिळू शकेल. तर आपण जो एक ग्लास त्याच्यामध्ये पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. छान उकळी आली की एखादं कोणतं तरी असं कालथा किंवा कोणतं तरी जाड ह्याचं बा हे घ्यायचं, दांडा घ्यायचा आणि त्याने गोल गोल फिरून असं घ्यायचं, म्हणजे उकड खूप सुंदर होते. ही उकड आता करताना आपण असं पूर्ण पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपण आता थोडंसं फिरून फिरून झाल्यानंतर पहा आपलं तयार झालेलं आहे इथे उकड घेऊन. त्यानंतर आपण हे भांड्यामध्ये एका काढून घ्यायचं आहे. जर तुम्हाला अजून तुमच्या पिठाला जर चिकटपणा कमी असेल तर तुम्ही ह्यावरती अगदी एका दोन मिनिटासाठी झाकण ठेवून द्या, म्हणजे ह्या पिठाची उकड खूप सुंदर निघते आणि आपले मोदकसुद्धा मोडत नाही. तर आता इथे मस्तपैकी असं पीठ उकडून घेतलेलं आहे मी. आता एका भांड्यामध्ये म्हणजे परातीत किंवा ताटामध्ये हे काढून घ्यायचं आहे.
इथे पीठ गार झालेलं आहे, मळून घ्यायचं आहे चांगलं. पाणी हाताला लावून लावून असं मळून घ्यायचं आहे. उकड छान आली की आपलं पीठसुद्धा छान मळलं जातं. असं हाताला पाणी लावून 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 असं मळून घ्यायचं आहे. इथे पाणी परत हाताला घ्यायचं असं आणि असं मळून घ्यायचं आहे.
असं मस्तपैकी मळून घ्यायचं. जितकं तुम्ही छान मळाल तितकी आपलं मोदक आहे ते छान होतात. इथे इतकं मऊ असं पीठ मळून घ्यायचं आहे जेणेकरून आपल्याला असं गोळा करताना आणि हाताला पाणी किंवा तूप लावून असं आपण दाबून किती छान प्रकारे आपली पहा वाटी तयार होते. आता आपण ह्या पिठाचा मोदक तयार करून घेऊया. हाताला पाणी लावलेलं आहे. छोटीशी अगदी ही गोळी घेऊन घ्यायची आहे. जितकं तुम्हाला मोदक लहान मोठं हवं त्याप्रमाणे घ्यायचं आहे. असं गोल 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 करून असं छोटंसं करून घ्यायचं आहे. आणि ह्याला तूप किंवा तुम्ही पाणीसुद्धा लावू शकता. आता इथे मी पाणी लावले आणि ही बोटं अशी करून पहा एकदम पातळ अशी पुरी तयार करून घ्यायची आहे किंवा वाटी तयार करून घ्यायची आपल्याला. जितकी पातळ होईल तितकी तयार करून घ्यायची आहे. पहा इथे मध्येच असं गोळ आल्यानंतर हे असं मध्ये बोटाने करून घ्यायचं. असं इतकी पातळ आपल्याला वाटी तयार करून घ्यायची आहे. आणि ह्या वाटीमध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचे आहे, भरपूर सारं असं. इथे पहा मस्त असं सारण भरून घेतलेलं आहे, एक चमच होईल इतकं. पहा सारण मस्त असं सुटसुटीत झालेलं आहे, कुठेही चिटकत नाहीये. आणि ह्या ज्या पाकळ्या आहेत इथे आपण देताना हे असं करायचे आहे, असं सगळं करत जायचं आहे. जितक्या जवळ तुम्हाला करता येईल तितक्या जवळ तुम्ही करून घ्यायचे आहेत अशा पाकळ्या. आणि हे जे सारण आहे ते आतमध्ये टाकून तुम्ही अशा पद्धतीने हे बंद करून घ्यायचं आहे. पहा खूप सुंदर असं आपलं मोदक तयार झालेलं आहे. आहे ना छान झालेलं मोदक तयार.
असे सर्व मी आता तयार करून घेते. परत आपण एक अशी गोळी घ्यायची आहे जी अशा हाताने हे करून घ्यायचं आहे. एक गोळी घेतलेली आहे करून, ती पण अशा पद्धतीने साईड साईडला पातळ करत घ्यायची आहे. जितकी पातळ कराल तितकं मोदक छान होईल तुमचं. हे जे पिठाचं मध्ये आलेला आहे भाग ते साईडलाच नंतर जेव्हा पहिले हे साईड साईडला दाबून घ्यायचं आणि मग ह्या दोन बोटाच्या साहाय्याने आणि खाली असं ठेवून तुम्ही हे असे गोल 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 फिरवायचं आहे. हां, इथे मस्त अशी आपली तयार झालेली आहे वाटी. किती छान पातळ झालेली आहे पहा पिठाची. ह्यामध्ये भरूया सारण, भरपूर सारं असं. थोडंसं बोटाला लावायचं पाणी आणि मध्ये बोट टाकून इथे आणि दोन पाठीमागच्या साईडला टाकून असे आपण बनवून घेणार आहोत पाकळ्या मोदकांच्या. सर्व अशाच बनवून घेणार आहोत, जितक्या जास्त होतील तितक्या. आणि हे जे बोटं आहेत हे अशा पद्धतीने ओपन करून या मोदकाला पूर्ण असं फिरून घ्यायचं आहे. आणि ही जी मोदकाची जी वरची शेंडी आहे ती तयार होते मग अशा पद्धतीने. अशाच पद्धतीने आपण सगळे मोदक तयार करून घेणार आहोत आणि असं गोल गोल फिरून घ्यायचे आहे. हे झालेलं आहे मोदक तयार. इथे आपले सगळे मोदक तयार झालेले आहेत. आता आपण इथे गरम करायला पाणी ठेवलेलं आहे. उकळी छान आली, इथे उकळ छान पाणी उकळायला लागलं की त्याच्यात ठेवणार आहोत मोदक. इथे मी केळीचं पान ठेवलेलं आहे. छान असे मोदक त्याच्यावरती आपण ठेवून घेऊया एक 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 एक. ह्यामध्ये मोदक सगळे भरून झालेले आहे. झाकण लावून घ्यायचं आहे आणि या उकळत्या पाण्यावरती ठेवून द्यायचं आहे. अगदी दहा मिनिटासाठी छानपैकी उकळी यायला पाहिजे पाण्याला आणि त्याची वाफ चांगली त्याला लागली पाहिजे. गॅस फास्ट ठेवलेला आहे मी. इथे आपले मोदक तयार झालेले आहेत. गॅस बंद करून घेतलेला आहे. आता हे गार होण्याची वाट पाहूया. हे पहा, इथे आता आपण ह्याचं झाकण काढून घेऊया. इथे पहा, मस्त असे आपले मोदक तयार झालेले आहेत.
Modak.
आहे.